घागर घेऊन पाण्याशी जाता, आडवा काना वाटेत होता, आडवा काना वाटेत होता, आडवा काना. चावट हैलय, चावट हैलय यशोदे तुझं ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग. रोज रोज छळतय यशोदे तुझं ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग.
असं वाटत नाही तो ना, गाणं पण भारी येतो. आमचा भालू, आमचा भालू, आमचा भालू
आमचा भालू.
कृष्ण बा आमचा तिथे बसलाय.
कृष्ण बसला आमचं बघ.
किती पाय काय झालं? किती पाहिल्या मी गवळणी, तुझ एकच नंबर.
ऍक्ट्रेस, सिंगर,
किती पाहिल्या मी गवळणी, एकच
मेकअप गर्ल,
हा तेवढंच.
नंबर. कशी शोभून दिसते राधा गवळणी सुंदर, कशी शोभून
फक्त फिरण्याचा गाव.
आणि हा
दिसते राधा
आणि हे फुल, हे सगळी गाणी आहेत
आमचा घरचा
गवळणी सुंदर.
ना.
तर शूट संपलेलं आहे आणि असेच राऊंड मारायला आलेलो, वडापाव खायला भूक लागलेली. ते म्हणजे आजच्या दिवसाचं संपलं, आता थोडं बाकी आहे ते पण त्यात
शी, तुमचा ब्लॉगर नीट एक्सप्लेन नाही करू
थोडं नाही, खूपच बाकी
त्यात
शकत नाही तुम्हाला.
आहे, खूपच बाकी आहे.
अरे पण त्यात माझं नाहीये, माझं कॅरेक्टर नाही.
आणि ही जी शॉर्ट फिल्म आहे ना,
हे बघा, ही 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 नेहमी लेट करणारी ही.
हे ही जे ही जे
सॉरी प्लीज,
<laughs>
ही जे ही जी थांब थांब जरा, ही
मी नीट मी कुठे लेट केला?
हा हा
जी शॉर्ट फिल्म आहे ना, ही पूर्ण एका दिवसात शूट होणार आहे.
हा हा
तर तुम्ही बघा, आमच्या टॅलेंटला बघा आणि आम्हाला प्रोत्साहन करा आणि आम्हाला जरा खूप वरती पाठवा.
वरती म्हणजे वरती म्हणजे तसं वरती नका पाठव.
मग पहिले ते नेटवर्क पाठवा, घरचे
<laughs>
अरे रे,
घाबरले असतील.
चेंडवण गावात आलेलो आहे.
दादाला बायकोची आठवण
काय ह्याला ऍक्च्युली माहित असेल याचं गाव आहे, काय आहे ते?
चेनवर आहे, सॉरी सॉरी.
चेनवन.
ओंकार ओंकार हा चेंडवण गावी तर आलोय, नेटवर्कला तर चेंडू आवडलेत आमचे.
चेंडवण. ओके, तर आता इथे मी ब्लॉग एंड करतोय माझा, कारण का काय हायच नाही आता रात्रीचं काय आहे ते शूट चालू होईल आणि नंतर जेवू, जेवल्यानंतर झोपू, उद्या लवकर उठून करायचंय, कारण का सगळ्यांना मुंबईला परत जायचंय.
बोलतो तो बोलतो अरे चेंडवण नाही रे, चेनवण आहे, चेनवण. बोलला हा चेनवण, चेंडू आवडले आमचे, चेनवण आहे ते.
काही जणांना कामं आहेत, काही जणांना साखरपुडा अटेंड करायचंय.
हे सांबार यायचं आता.
आणि काही जणांना गर्लफ्रेंड आहेत जे भडकलेले आहेत, त्यांना कॉल नाही करू शकत
हा हा
बायको
आहे. बायको आहेत, बायको
<laughs> उदाहरणार्थ हा याचं
गर्लफ्रेंड काय रे?
लय भडकले.
नेटवर्कच नाही आणि ती भडकलेली
बिचाऱ्याची बायको
काही जणांना
आहे तिकडे.
भडकली आहे, कॉल नाही
काय नाही, रिकामचोट पडले
हा आणि
केला बाबूने.
सगळे जातात म्हणून त्याला जायला लागते.
बिचाऱ्याची बायको भडकली आहे, ती मग कसं कॉल नाही केला बाबूने.
हा आणि मला काय नाही, मी माझ्या गावी जाणार आहे उद्या संध्याकाळी निघेल माझ्या गावी आणि पार्थलाच घेऊन जाणार आहे परत पंदूरला.
ए थांब.
हा. नमस्कार गाईज, तर शूट बीट संपवून आम्हाला किती साडेदहा वाजले आणि साडेदहा नंतर आम्ही परत पार्थच्या घरी आलो.
टाइम
म्हणजे चेंगवण टू पार्थ घर, पार्थचं घर, चेंगवण टू पार्थचं घर हे काहीतरी सोळा किलोमीटर आहे. तर आम्ही परत आलो आणि परत आल्यानंतर आम्हाला लागली भूक. तर आम्ही इकडे ना आता शॉप शोधतोय, शॉप म्हणजे सॉरी रेस्टॉरंट शोधतोय, रेस्टॉरंट. आणि एक सुद्धा रेस्टॉरंट मिळत नाहीये. तर आता आम्ही चाललोय कुडाळ हायवेला चालत. आतापर्यंत आम्ही आठ किलोमीटर चाललेलो, आठ किलोमीटर. आणि हे बघा नंदिनी,
कुडाळ कुडाळ कोकण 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 कोकण.
कसं वाटतंय नंदिनी? आपण जेव गारगार तर वाटतच आहे, पण आपण जेवण शोधायला चाललोय, कसं वाटतंय?
गारगार वाटतंय.
जायला आजच नेमकी सगळे हॉटेल बंद व्हायचे होते.
Struggle is real guys, struggle is real.
Struggle is real. पण आम्ही शेवटपर्यंत जेवण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शोधणार रेस्टॉरंट.
जे घास जाणार आहे ना, जे घास जाणार आहे.
किती चालावं लागलं तरी, ढाबा तर ढाबा.
कसं आहे ना, काम केल्याशिवाय, कष्ट केल्याशिवाय मेहनतचा आपलं काही ते समाधान भेटत नाही खाण्यामध्ये.
हा
आता आम्ही मेहनत करतोय, खाणं भेटलं का समाधान भेटल.
आणि तसं पण कधी आहे ना चान्स भेटणार पूर्ण पायी पायी पिंगुळी फिरायचा.
<laughs> हा पिंगुळी पूर्ण फिरलेलो आहे आम्ही.
बघा
आणि पाऊस एवढा फट्टे पडतो ना, फट्टे पाऊस. आणि आमचे दोन कार्टे पुढे चाललेले आहेत, त्यांना भूत, त्यांना भूक लागलेले तर एवढे जोरात पळतात ना पुढे.
भूत भूत
आणि आमचा एक मित्र अभिषेक तांबे तो घरी गेलाय, त्याने मिस केलंय सगळं.
त्याने मिस केलं, पण तो आलाच नसता मेन.
हा आता त्याने चिडचिड केली असती, काही केवढं चालवताय हा, केवढं चालवताय हा, असं त्याने केलं असतं.
केवढं झालं
हा पण ठीक आहे, आता बघतो आम्ही.
हा बघून तर आपली मारणार आहे नक्की.
<laughs> आता आम्ही बघतोय कुठे जेवण मिळतंय का. जेवण जेवल्याशिवाय आम्ही जाणार नाही, भले सकाळचे चार वाजले तरी चालतील.
पाऊस आणि सुसाटीचा वारा एवढा सुटलाय ना, त्यात आम्ही दोनशे किलोमीटर म्हणून त्या आईला
दोनशे किलोमीटर
दोनशे किलोमीटर नाही का, दोनशे
नाही दोनशे मीटर दोनशे मीटर म्हणून एवढं चालवलंय पार्थ रांगणेकरांनी, ते विषय विषयच नाही काढू शकत.
सहा किलोमीटर चाललो आम्ही आतापर्यंत, सहा.
मगाशी आठ बोललेलो.
एका दिवसात वजन कमी.
<laughs> तर अजून तीन किलोमीटर चाललेलो, म्हणजे नऊ किलोमीटर आम्ही चाललेलो आहेत. आणि पुढे असं आम्हाला कळण्यात आलेलं आहे की अभिषेक हॉटेल चालू आहे. बाकीचे तीन लोक जे आहेत ना ते येडे आहेत, त्यांना आम्ही बोललो की आम्ही पुढे जाऊन बघतो, तुम्ही तिथे थांबा. ते लोक दुसऱ्या हॉटेलला गेले, अपोजिट साईडच्या डायरेक्शनला गेले दोन किलोमीटर.
अपोजिट साईडच्या हॉटेल.
आता काय बोलायचं आहे ना, फोनवर यांनी काय ऐकलं आणि काय नाही. एवढा फट्टे पाऊस आहे, सगळे हॉटेल बघितले, जिथे जिथे जातोय तिथे तिथे सांगतायत बंद आहे, बंद. एवढी फटे भूक लागली ना, फटे भूक. कोणी आम्हाला आता काकडी, गाजर, मुळा जरी खायला दिला ना तरी आम्ही खाऊ.
काय बोलायचंय या लोकांना भाई. किती लांब?
ऍडव्हेंचर आहे, ऍडव्हेंचर. अजून थोडा लांब आहे. हा जो टर्न दिसतोय तुम्हाला, आता टर्न केल्यानंतर.
हा. आठवण म्हणजे अजून एक किलोमीटर चालून चालून आवशी खावरण दहा किलोमीटर चाललो आम्ही. आता त्या खाऊन परत दहा किलोमीटर चालूचा. काय या जिंदगी, बेकार क्रिएटिव्हिटी रे तुमची, बेकार क्रिएटिव्हिटी. आता बघतो हॉटेल चालू आहे का, आणि चालू असेल तर व्हिडिओ काढेन, नसेल तरी व्हिडिओ काढेन. घरी जाऊ, पाणी पिऊ आणि झोपू. आणि पार्थच्या मम्मीने मोदक बनवलेले आहेत, ते जर असतील शिल्लक तर ते खाऊ, नाहीतर उपाशी पोटी, उपाशी पोटी उपवास करावा लागेल. उपवास आज संकष्टी आहे होती, म्हणजे बारा वाजून गेलेत, आता रविवार लागू आलाय. हा अरे पार्थ, ती लाल लाईट दिसते ते घर, हा ते अभिषेक हॉटेल.
हा बरोबर.
ठीक आहे, चालेल, चला त्यांना लाईव्ह लोकेशन पाठवतो. तर फायनली दहा किलोमीटर चालल्यानंतर आम्हाला कुठेतरी काहीतरी खायला मिळालेलं आहे. हॉटेल welcome आहे. अं, तुम्ही कुडाळमध्ये आल्यानंतर कुडाळच्या पण पुढे चार किलोमीटरवर आहे हॉटेल welcome. तर तिथे आम्ही आता जेवण ऑर्डर केलं, म्हणजे आम्ही दोघं आलो पहिले आणि मग ऑर्डर केलेलं आहे. तर आता हे तिघं येत आहेत. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आमच्या नंदनीचा आहे, तिला चालवलेलं आहे आम्ही दहा किलोमीटर. ओके, तर आता ते आल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो.
तर गाईज, हा चिकन पकोडा होता, तो येऊन त्याला पाच मिनिटं पण नसेल आली आणि तो संपलेला आहे. हा शेवटचा मला एक पीस भेटलाय, हा बघा. आणि ही भुकड.
भाई जाम जबरदस्त भूक लागलेली आहे आम्हाला. माझ्या तोंडात माझ्या तोंडात फक्त एकच येत आहे, जाम बेकार क्रिएटिव्हिटी. काकाने आमची ऑर्डर आणलेली आहे.
हा आमचा कॅमेरामॅन,
आता जे काय केलंस
कॅमेरामॅनला खूप बेकार भूक लागली
मी फक्त विचार करतोय घरी गेल्यानंतर मम्मी
खायला घ्या.
आणि आपण जेवतोय आणि कंटिन्यू वॉक शूट करतोय.
काय एवढं तरी डिझर्व करतो.
हे घे, हे घे.
चिकन वडा
तर आता आम्ही जेवतो आणि त्याच्यानंतर मी तुमच्याशी बोलतो.
जेवण काय म्हणतात?
ओके,
जेवण ना.
प्लेन राईस
प्लेन राईस आणि जिरा राईस.
प्लेन राईसच ना?
मला असं वाटतंय अजून मागवलं
अरे रोट्या नाही येतील, पण प्लेन राईस ना. हे बघा, यांचं एवढं कन्फ्युजन असतं काय मागवायचं काय, ते बिचारे काका पण निघून गेले. हा, तर मी जेवतो, त्याच्यानंतर मी तुम्हाला परत पुढचा प्रवास कसा करणार आहे ते सांगतो. मिनिटामध्ये, दहा मिनिटामध्ये हे सगळं काही आम्ही संपवलेलं आहे. कसं वाटलं ओमकार?
खूप मस्त जेवण आहे. नाव काय याचं? Welcome hotel, hotel welcome
Welcome, welcome hotel.
हे इथे आहे, हे इथे आहे.
कुडाळचा हायवेला टच आहे, तिकडे या.
हा, हे बघा, भारी जेवण होतं.
उत्कृष्ट असं साताऱ्याच्या कंदी पेढे देऊ का अर्धा किलो?
हा काय काका, एका झापक्यात आडवा करेन.
तुला लागू बी देणार नाही.
चापटीत, एका चापटीत.
हॅलो बाबा,
झालं तुझं सगळं सुखाने.
वॉटर घे, वॉटर.
आता आपल्याला सात किलोमीटर चालायचं आहे.
खुर्ची आहे, छत्री घे, छत्री.
किती?
आता किती झालं?
हा ठीक आहे, चलो. भाई एवढं भारी जेवण होतं ना, म्हणजे दहा किलोमीटर आम्ही चालत आलो, त्याचं समाधान झालं, कारण का जेवण चांगलं मिळालं. परत ह्या पुढे ह्या लोकल माणसावर कधी विश्वास ठेवणार नाही की आमच्याकडे रात्रभर चालू असतं.
<laughs> पार्थ पार पार
मी पण लोकलच आहे, मी कणकवलीच आहे, पण मी याच्या गावी आलेलो राहायला. बोलतो दहा वाजेपर्यंत नाही, आमच्याकडे दोन दोन वाजेपर्यंत रस्त्यावर असतो. दहा किलोमीटर चालत आल्यावर आम्हाला welcome hotel मिळालं.
जर पाऊस नाही पडत ना
कुडाळपासून काका किती?
तीन किलोमीटर.
तीन किलो. कुडाळपासून तीन किलोमीटरवर हे हॉटेल आहे. जेवण एकदम काकांचं हॉटेल आहे.
काकांचं हॉटेल आहे ना? काकांचं हॉटेल आहे या.
एकदम पुढे काय बोललाच नाही अरे, ते एकदम राहिलं अर्धवट.
बोल.
ओके, छत्री घेतली का सगळी?
ए तिथे किती का
हा सगळ्या
या माणसावर भरोसा नको ठेवा गाईस, कधीच नका ठेवू.
कधीच नाही ठेवणार, कधीच नाही.
<laughs> आलोय ते मोठे मुश्किलने.
हा एक मिनिट, त्यांका जाऊक देऊ ना.
हा एडी आहे, स्वामी समर्थांचा एडी आहे, पण काहीच होता.
अरे चला आता.
चला काय, हा पूर्ण रस्ता सामसूम आहे. हा पूर्ण आपल्याला दहा किलोमीटर चालायचा आहे.
रात्रीचे सव्वा एक वाजलेले आहेत,
आणि आम्ही कुडाळच्या कुठेतरी.
पाऊण तास लागणार आहे. दोन दोन
तीन तीन किलोमीटर पुढे. आणि आता आपण पाऊण तास जाऊ. ओके, एक मिनिट त्यांका जाऊन दे.
आणि गाईस हा हॉटेल आहे,
फ्लॅश लागणार.
तुम्हाला दिसत असेल थोडा तरी. हा हॉटेल आहे,
हे थांब ना, हे
पैसे देत नाही आता.
या हॉटेलला जायचा. चला गाईज, तुम्हाला नंतर आम्ही भेटू. Bye bye.
चला बाय बाय, Direct आता घरी.
राजा
राजा पंढरीचा, पानी में मिले तो लगे पानी जैसी, जिस्म में मिले तो लगे जवानी जैसी, जवानी जैसी, जवानी जैसी.
कानडा राजा हे हे मैं मिले तो लगे जवानी जैसी. हे
हे पीले पीले ओ मेरे राजा, पीले पीले ओ मोरे रानी, इनी पानी.
पीले पीले ओ मेरे जानी, प्यार किए यारी निभानी, पीले पीले ओ मेरे.
पिले पिले ओ मर जानी.
ओ मरे जा.
तर अं, जेवण झालेलं आहे.
ए ते लाव ना.
दीड किलोमीटर चाललेलो आहोत, अजून सहा किलोमीटर चालायचं आहे. आणि हात पाय आता थरथरायला लागलेले आहेत.
जेवढं जेवण झालंय तेवढं जिरलंय.
अरे
जेवण एवढं अंगाशी आलं की कोणी इथे म्हटलं ना येऊन झोपा, तर आम्ही झोपू. अरे हा, हा.
ए थांब थांब थांब, ते ना ते ना.
रोज रोज जळत यशोदे तुझं ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग.
छळते यशोदे तुझं ग पोरग त्याच्या पायाला ए!
घागर घेऊन पाण्याची जाता आडवा कानो वाटेत होता.
आडवा कान वाटत होता.
घागर घेऊन पाण्याची जाता आडवा काना वाटेत होता.
होता
आडवा काना वाटेत होता. सावट हायले यशोदे तुझं ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग.
त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग.
अरे माझ्या यशोदेने बघितला हा ब्लॉगर, घरी गेल्यावर माझ काढील काळी जर. तर माझी यशोदा म्हणजे लेडी डॉन, भारी लेडी डॉन आहे.
परफेक्ट झालं. माझी आई, माझी आई
तर आई, हे आम्ही मस्करी करतोय, आम्हाला भूक लागलेली म्हणून आम्ही एवढा चालत आलेलो जेवणासाठी.
वा, युद्धाच्या
तर
काय ते गाणं बोलायला.
सांगितली.
तुम्ही मस्ती मध्ये घ्या, सिरियस नका घेऊ.
हा, मस्तीमध्ये घ्या, सिरियसली घेऊ नका. आता चाल. हा, तर काय बोलवतो आपण?
Lady don
Lady don
Disclaimer for Park Parkar mom.
Mom.
Parkar
तर जेवढी नाईट मारायला मुंबईमध्ये मजा येत नाही, तेवढी नाईट मारायला आज गावी आलेली आहे कुडाळ.
Kudal.
तर
A memorable night,
साधवन काय ते
नाही नाही ते चेंदवण वेगळं होतं, हे आपण कुडाळला आलेलो आहे एम I D सीच्या
वेगळं.
memorable night,
इकडे. खूप मजा आली, भारी वाटलं.
memorable night.
आता चालतोय.
अभि दादा, तू बघतोयस तर माहिती आहे तू मिस केलं असशील की नाही.
अभिदा, अभिदा म्हणजे याच्या यांच्यासाठी अभिदा, अभिषेक तू खूप मिस केलंय, पण जर तू असताना आई शपथ आम्ही एवढे पण आलो नसतो, आम्ही एवढे पण आलो नसतो.
शाट आलं नसतं.
चला हम्म, ए, हम्म, हम्म, हम्म. ओके, तर आम्ही आता चालतोय. मगाशी दीड, आता दोन झालं पण असेल बोलता बोलता. अजून चार किलोमीटर बाकी आहे.
अभी मंजिल बहुत दूर है.
आता अभी मंजिल बहुत दूर आहे. आता पाऊस पण पडतोय, थंडी वाजायला लागलेली आहे.
ए ए
तर आता आम्ही
तर
उम्मीद पे दुनिया कायम है, दिल टूटा है मगर छूटा तो नहीं, और उम्मीद का दामन कहीं छूटा तो नहीं.
हा वा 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 वा, माशा आगल्या, माशा आगल्या.
तर तर म्हणून काय झालं, रोज रोज छळते यशोदे तुझं ग पोर.
तर मी गाढव आहे म्हणून मी इथे कचरा टाकतोय.
पण ते फाटलेलं आहे.
हा हे बघा,
यू
यो अरे आमच्या मालवण कुडाळमध्ये यो बोर्ड आमका दिसलो रे बाबा यो. हे असे बोर्ड, हे असे बोर्ड जे आहेत ना हे पुण्यामध्ये असतात. हे असे बोर्ड जे आहेत ना हे पुण्यामध्ये असतात, पण आता आमच्या हळूहळू कुडाळमध्ये पण दिसायला लागलेले आहेत. हा मी गाढव आहे असं मी म्हणत नाही, जे कचरा टाकतात त्यांच्यासाठी आहे.
पण ते लोक म्हणतात
ओके, तर जिथे तिथे कचरा टाकणाऱ्यांनी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कचरा टाकाल तेव्हा हे वाक्य लक्षात ठेवायचं, मी गाढव आहे.
असं मी नाही म्हणजे तुम्ही आहात.
हा ओके, असं मी नाही म्हणजे तुम्ही आहात. तर कचरा पेटीमध्ये कचरा टाका, आपला भारत आपला हिंदुस्तान खराब करू नका, सगळीकडे चांगला ठेवा. ऍक्च्युली हा कोणाला टोमणा मारलेला नाहीये, तर हा एक मेसेज दिलेला आहे लोकांसाठी. ठीक आहे. तर आणि इथून आता असे बाजूने चालली पोलिसांची गाडी आणि त्याचबरोबर पोलिसांची गाडी चाललेली आहे, सिंधुदुर्ग पोलीस. आणि ते काय थांबणार नाहीत, ते बिचारे त्यांचं रात्रीचं काम करतात, एवढा मेहनत करतात पोलीसवाले बिचारे दिवस रात्र. त्यांच्यासाठी हॅट्सऑफ आहे, हॅट्सऑफ आहे पोलिसांसाठी. आणि आता चालतोय, थकलोय, तीन किलोमीटर आलेलो आहे. हा ब्लॉग जरा मोठा होणार आहे पण याच्यात मजा येणार आहे. प्लीज तुम्ही बघा, आवडला तर लोकांना शेअर करा. आणि आता ना माझे हात दुखायला लागलेत पावसामध्ये, तर मी तुम्हाला नंतर भेटतो, म्हणजे पुढे जाताना सांगतो. बाय. तसा बाय नाही, ब्लॉग एंड नाही करत आहे. तर पाऊस गेलेला आहे, छत्री सगळ्यांच्या हातात आलेला आहे. आणि सव्वा एकला आम्ही निघालेलो तिथून जेवून, बिलिंग आणि सगळं करून दोन वीस झालेले आहेत. म्हणजे आम्हाला लिटरली एक तास लागलेला आहे. एवढा आयुष्यात कधी चाललो नव्हतो, एवढं चाललेलं आहे.
दहा किलोमीटर
आणि ते जेव्हा ब्लॉग करताना होतं ना, येतो जेवण झाल्यावर, तेव्हा जे गाणी बोलवतो ना, ते ने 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 ने, आता बघा सगळ्यांचे चेहरे बघा, चालून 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 सगळ्यांचे चेहरे
झोपा आला झोपा.
कपडे जड झाले, कपडे जड झाले.
बघा, सगळ्यांचे चेहरे.
हो कधी घरी वाटतं
असं वाटते की घर कधी येते. आता पाच मिनिटात पोचू आणि त्याच्यानंतर माझ्यात पण ताकद नसणार आहे ब्लॉग बनवायची. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो आणि काळोखात ना जातोय. किरडुवा नको यायला, किरडुवा म्हणजे साफ, साफ नाही सॉरी साप बोलायची पण आता ताकद नाही आहे, एवढं हे झालेलं आहे,
Wow, what pronunciation.
जीप जड झाले.
जीभ जड झाली आहे. तर आता बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
Subscribe करा
कमेंट राहिले भाई.
हा कमेंट करा.
आणि कमेंट नक्कीच करा.
आणि कमेंट भारी आहे अशी येतील मला अपेक्षा आहे, पण बघू. ठीक आहे, यूट्यूब जर माझे ब्लॉग पुढे पाठवेल तर कमेंट येतील, नाही तर तिथल्या तिथे राहिल्यावर काय नाही येणार आहे.
Sorry sorry YouTube.
हा, हा.
करा.
कशाला माफ करा, जे आहे ते खरं आहे.
युट्यूब भाई.
ओके, कारण का युट्यूबचा मला एक कंप्लेंट आहे, मी त्याला मला सांगायचे की जे फेमस लोक ऑलरेडी असतात, जेव्हा ते लोक ब्लॉगिंग करतात तेव्हा तुम्ही त्यांना one million two million view देता पहिल्याच व्हिडिओला, दुसऱ्या व्हिडिओला.
हम्म
आम्ही पण मेहनत करतो, आम्ही काय उपट सोंडे नाही आहेत. हा, तर आमचे पण व्हिडिओ पुढे पाठवा ना, लोकांना आवडले तर ते बघतील, नाही आवडले तर नाही बघणार. ठीक आहे, चला
सिम्पल आहे.
हा, तुम्ही व्हिडिओ बघा तुम्ही.
घर आलेलं आहे, तर bye bye, tata,
Good night.
Good night.
good night. YouTube याच्यावर विचार करा. ठीक आहे, काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा.
काळजी घ्या, मस्त राहा
आणि असंच जेवण मिळत नसेल तर दहा दहा किलोमीटर चालत जा आणि जेवून या आणि खात राहा.
आणि खात राहा.
आणि नको जाऊन दे.
चला, bye bye.
Bye bye, tata.